Audio Jungle. Audio Jungle.
भारती शुगर्स अँड फ्युएल्स नागेवाडी कार्यस्थळावर 2025 ते 26 या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी व वाहतूक यंत्रणेच्या कराराचा शुभारंभ उत्साहात पार पडला. भारती शुगरचे चेअरमन ऋषिकेश दादा लाड व कारखान्याचे मार्गदर्शक महेंद्र आप्पा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली भारती शुगर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil यांच्या उपस्थितीत तोडणी वाहतूक कंत्राटदार व वाहन मालकांच्या हस्ते करारपत्रांचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शेती अधिकारी संजय मोहिते यांनी उपस्थितीचे स्वागत केले. यानंतर पहिले 11 करार करणाऱ्या वाहन मालकांचा सन्मान RD Patil यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पाटील म्हणाले, नवीन गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवर सर्व तयारी सुरू असून कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची नोंद घेण्याचे काम शेती विभागामार्फत वेगाने सुरू आहे. शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाची नोंद त्वरित करावी. ऊस तोडणी व वाहतुकीसाठी सक्षम यंत्रणा उभारण्यात येणार आहे. तसेच कारखान्यामार्फत तोडणी वाहतूक कॉन्ट्रॅक्टर यांचे हित नक्कीच जपले जाईल असे आश्वासनही दिले. तरी परिसरातील वाहन मालक व कंत्राटदारांनी लवकरात लवकर कारखान्याशी करार करून सहभाग नोंदवावा. या कार्यक्रमासह finance manager Pravin Patil, chief chemist Vikas Suryavanshi, chief engineer Mohan Patil, civil engineer Gadve Saheb, purchase officer Avinash Swami, EDP manager Manik Patil, ऊस पुरवठा अधिकारी विशाल पाटील, सुजित मोरे, जितेंद्र डुबल, HR Prasad Sutar, Suryakant Patil, Sachin Patil, Madhukar Rupnar, Gorakhnath Nikam, सौ सारिका माने, सचिन पाटील, प्रवीण लाड, सर्व स्टाफ व वाहन मालक सुनील माने, संतोष पाटील, दीपक निकम, संजय इंगळे, राजेंद्र पाटील, अशोक पाटील, विनोद पाटील, राहुल मोहिते, कृष्णा पवार, संपतराव आरबुने, अमोल शेटे, नानासाहेब किर्दत, अंजना माने, प्रमोद जगताप, चांगप्पा पांढरे आदी मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.